राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे आपण चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितीने जाहीर केलेले कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. सध्या बांगलादेशने कांद्यावर निर्यात बंदी लादल्यामुळे सध्या कांदा मार्केटमध्ये मंदीचे सावट पसरलेले आहेत. अशातच काही बाजार समितीने दोन हजार पर्यंत बाजारभाव दिलेला आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा येथे अवकालील एकशे पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले सोळा हजार नऊशे क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले सव्वीस हजार सहाशे चौसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एकोणीसशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे जास्तीत दर दोन हजार सोळा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढे आहे धाराशिव बाजार समिती, आवक आहे सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. पाहू शकता पुढील बाजार समिती आहे सिन्नर बाजार समिती, आवक आलेली आहे तीन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर सोळाशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण येथे आवक आलेले आहे चार हजार दोनशे क्विंटल जात आहे एक नंबर कांदा, जास्तीत जास्त दर आहे अठराशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे आवक आलेले चौदा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक येथे जात आहे पोळ कांदा, जास्तीचा दर मिळालेला आहे सतरा सतराशे रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. पाहू शकता पिंपळगाव बसवंत बाजार समिती आहे, अवकालेले एकोणीसशे एकोणीस हजार नऊशे पन्नास क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला अठराशे ऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा.